नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना बऱ्याच ताईंच्या व्हिडिओच्या खाली कमेंट होत्या की ताई अडोतीस छातीचं प्रिन्स कटचं पॅटर्न काढून दाखवा. तर तुम्हाला आहे ना अडोतीस छातीचं प्रिन्स कटचं पॅटर्न काढून दाखवते. अगदी सोप्या भाषेत, अगदी सोपी पद्धत आणि एकदम परफेक्ट जमणारी, तुम्हाला सहजच तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज शिवू शकाल अशी मी तुम्हाला पॅटर्न काढायचं सांगते. तर चला बघूया कसं काढायचं पॅटर्न. असे दोन मोबाईल आपण हा पेपर घेतला आहे. पेपरची बंद बाजू आपल्या साईडने ठेवली आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडला ठेवली आहे. सगळ्यात पहिले उंची टाकून घ्यायची. उंची टाकली मी चौदा आणि इथं अडोतीस छातीचा पॅटर्न काढतोय आपण. तर अडोतीस छातीचा चौथा भाग साडेनऊ आणि प्लस दोन इंच ही मार्जिंग आहे आपली दोन इंच. कुठल्याही पॅटर्न काढताना आहे ना छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आणि प्लस दोन इंच मार्जिंग प्रत्येक ब्लाऊजला ठेवायची. त्यानंतर इथं घ्यायचं आहे आपण शोल्डर. तर आता हे आपलं अडोतीस छातीचं पॅटर्न आहे, तर शोल्डर टाकायचं आहे साडेपाच. तर साडे साडेपाचला इथं पॉईंट करून घेतला. त्यानंतर इथं मुंडा टाकायचा आहे, तर इथं मुंडा पण साडेसहा घ्यायचा आहे. साडेसहा घेतला. इथं परत आपण छातीचा चौथा भाग आणि प्लस परत पुढे दोन इंच. हे पॉइंट आले लक्षात. आता आपण याला बॉक्स बनवून घेऊ. आता इथं हा तिरपा अर्धा इंच कट द्यायचा. आता इथून पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे, तर हे अडीच इंच घ्यायचं आणि खाली गळा टाकायचा आहे आपला साडेसहा गळा टाकायचा आहे. तर हे दोघं पण इथं पॉइंट करून घेतले. पॉइंट केल्यानंतर हे बॉक्स बनवून घ्यायचं. बॉक्स बनवल्यानंतर इथून इथून या भागापासून सेंटर घ्यायचं. हे किती साडेसहा शोल्डर घेतलेले, तर सव्वा तीन इंच इथपर्यंत मार्जिन करून घ्यायची. आणि इथून पहिला आकार घ्यायचा आहे आपला दीडचा आणि दुसरा आकार घ्यायचा आहे सव्वाचा. हे बघा असे दोन पॉईंट करून घेतले. आणि इथपर्यंत जे आपलं फिटिंगचं मार्जिन आहे ना इथून, तर हा आकार असा द्यायचा.
हा गोलसर असा शेप द्यायचा. त्यानंतर हा पहिला दीडचा झाल्यानंतर हा सव्वाचा शेप द्यायचा. तर सव्वाचा शेप देताना इथून नॉर्मलचं अर्धा इंच इथं पॉईंट करून घ्यायचा. तर आपण इथून असा अर्धा इंचाचा शेप देताना असं करायचं. हा शेप इथून द्यायचा आणि हा यातून अर्धा इंच बाहेर घेऊन इथून असा शेप द्यायचा. त्यानंतर इथं आता पुढच्या गळ्याचा पुढच्या गळ्याचा पण इथून एक इंच अंतर घ्यायचं. इथं पण एक इंच पॉईंट करून घेतला. पॉईंट केल्यानंतर आपण ह्या याला गळ्याला असा आकार द्यायचा. हा शेप दिला. हे इथपर्यंत आलं लक्षात. तर आता इथून काय करायचं, इथून हे साडेतीन घ्यायचं, हे साडेतीन घ्यायचं. मी पॉईंट मोठे करते म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. आता वरती घ्यायचं आहे साडेचार, जे उभा पॉईंट घ्यायचा आहे हा साडेचार. हा आपला इकडे असं कमी जास्त नको व्हायला म्हणून इकडे पण खात्री करून घ्यायची आपलं काही हे पण साडेतीनच भरतंय का हे पण बघायचं आहे. बघा आता माझं थोडंसं नॉर्मल पुढे झालंय तर मी इकडे सरकवते असा थोडासा. मग आता याचा पण असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हे आलं लक्षात. आता हे आपलं अडोतीस छातीचं पॅटर्न आहे. तर इथून हा आपल्याला दीडचा पॉईंट घ्यायचा आहे, दीड इंच इथून तर इथपर्यंत दीड इंच घ्यायचं आणि इथून वरती पण दीड इंच घ्यायचं. हे दोन्ही पॉईंट दिले का इथून हा आकार याला असा द्यायचा, मुंड्यामध्ये जॉईन करायचा हा आकार. हा दिल्यानंतर मग इथून हा हा आकार असा द्यायचा. हे झालं आपलं प्रिन्स कटचं पॅटर्न. आता आपल्याला ही कटोरी वाढवायची आपल्याला. तर आता हे इथं जे दीड इंचाचं अंतर सोडलेले ना आपण, तर इथं पण दीडच इंच अंतर घ्यायचं. तर हा पार्ट सोडून द्यायचा आणि मग दीड इंच अंतर घ्यायचं. इथं पॉईंट करून घेतला. हा इथं दीड इंच, इथं दीड इंच सुटल्यामुळं इथं पण दीड इंचाचं अंतर घ्यायचं आणि इथं अर्धा इंच घ्यायचं.
इथून हा तिरपी रेष ओढून घ्यायची इथं. इथपर्यंत आलं लक्षात. आता हे परत तुम्हाला एकदा हे पूर्ण पार्ट मी समजून सांगते, मग मी तुम्हाला कटिंग कशी करायची ते दाखवते. तर सगळ्यात पहिले आपण काय केलं, फोल्ड पेपर आपल्या साईडनी, ओपन बाजू पुढच्या साईडनी आणि बंद बाजू आपल्या साईडने घेतली. त्यानंतर सगळ्यात पहिले आपण उंची टाकली इथं. सगळ्यात पहिले आपण ब्लाऊजची उंची टाकली, ही चौदा उंची टाकली. उंची टाकल्यानंतर इथून हा भाग आपण साडेनऊ घेतला, छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि प्लस इथं दोन इंच आपल्याला मार्जिन. म्हणजे कुठलाही पॅटर्न काढताना तुम्ही छातीचा चौथा भाग आणि प्लस दोन इंच, दीड इंच पण घेऊ शकता, पण मार्जिनला ब्लाऊज कमी जास्त होऊ शकतं, मग दोन इंच असू द्यायचं. त्यानंतर मग इथून शोल्डर घेतलंय साडेपाच, अडोतीस छातीचा पॅटर्न आहे तर आपण शोल्डर टाकलंय साडेपाच. साडेपाच टाकल्यानंतर इथं गळ्याची रुंदी टाकली मी अडीच, अडीच टाकली आणि इथं खाली हा पुढच्या साईडचा गळा पण हा साडेसहाचा घेतलाय, साडेसहाचा घेऊन याला बॉक्स बनवून घेतला इथं. त्यानंतर इथून या मुंड्यापासून खाली पण इथं साडेसहा घेतलंय, साडेसहा घेऊन इथं पण आपला कमर घेराचं आपलं जे मार्जिंग आहे छातीचा चौथ्या भागाचं ते मार्जिंग टाकलं इथं मी साडेनऊ आणि प्लस परत पुढे दोन इंच, तो पण बॉक्स बनवून घेतला. बॉक्स बनवल्यानंतर इथून मुंड्यापासून इथून तर इथपर्यंत दीड इंच घेतला. पहिला जो आकार आहे हा दीड इंच घेतला आणि दुसरा आकार जो आहे तो सव्वा इंच घेतला. आणि इथून या भागापासून तर इथपर्यंत याचा सेंटर इथं येतो, इथं याचा सेंटर येतो. तर ह्या सेंटरपासून तर हा दीड इंचाचा आकार तर आपला फिटिंग येईपर्यंत हा तिथपर्यंत हा आकार द्यायचा आणि ते तो आकार दिल्यानंतर हा सव्वाचा आकार द्यायचा. सव्वाचा आकार देताना काय करायचं तर ही जी पॉईंट केलेला आहे इथं, ह्या पॉईंटनुसार इथं बाहेर अर्धा इंच घ्यायचं, हे अर्धा इंच घ्यायचं आणि त्यानंतर इथं असा हा गोलसर शेप द्यायचा. तर आता इथून इथपर्यंत हे साडेतीन घेतलंय, हे साडेतीन घेतलंय आणि इथं उभं पण इथं साडेचार घेतलंय. आता हे साडेचारला इथं पॉईंट करून घेतला आणि इथं पण हे पण साडेतीन घेऊन याचा हा बॉक्स बनवून घेतला. बॉक्स बनवल्यानंतर मग इथून हा पण इथून दीड इंच घेतलाय, दीड इंच घेतला आणि वरती पण इथं पण दीड इंच घेतला. त्यानंतर हा जो पॉईंट आहे आपण इथं मुंढ्यामध्ये हा जॉईन करायचा, मुंढ्यामध्ये शेप द्यायचा. मुंढ्यामध्ये शेप दिल्यानंतर मग हा परत इथं हा दीडच्या आकाराला शेप द्यायचा. इथपर्यंत आलं लक्षात. मग आता आपल्याला ही कटोरी वाढवायची. मग आपला हा जो दीड इंचाचा आकार आहे हा इथं कमी होतोय, तर हा इथून एवढा दीड इंच आकार बसतोय.
हा दीड इंच, दीड इंच घेतला आणि इथं वरती अर्धा इंच, तर हा अशी क्रॉस रेषा मारून घेतली आपण. ही इथपर्यंत पुढचा पार्ट. आता मी तुम्हाला कटिंग कशी करायची ते दाखवते. तर इथं हा जो पार्ट वाढवलेला आहे हा आपला फ्रंट पार्ट आला आणि आपल्याला बॅक पार्ट काढायचा आहे. तर आपण काय करणार आहे, तर इथून हा पॉईंट करून घेणार आहे. इथं इथं हा पॉईंट केलाय, त्यानंतर इथून पण असा हा पॉईंट केलाय. इथं हे दोन्ही पॉईंट करून घेतले. आता मी कटिंग कशी करायची दाखवते. हा पहिला आकार कट करायचा. इथं बघा हा पॉईंट केलेला आहे इथं, तर आपण हा कट करून घेणार हा सरळ भागामध्ये, कारण की आपण हा पुढचा पार्ट वाढवलेला आहे ना कटोरीचा. त्यानंतर हा गळा कट करणार, ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर मध्ये सेंटर कट करायचा, जे आपला हा पाठीचा भाग बंद कर. आता हा इथून कट करायचा. तर आपल्याला हा आकार कट करायचा आहे. इथं सव्वाचा जो आकार दिलेला होता तो कट करायचा. हे बघा, हे दोघं पण आकार आपले कट झालेले आणि इथं हा आपण आता कट करून घ्यायचा. आणि नॉर्मल हे दोघं पण पार्टचे आहे ना, नॉर्मल इथं अर्धा इंच वरती थोडंसं कट करायचं, इथं पण याचं कट करायचं. एवढंच कट केलंय. आता हे दोघं पण पार्ट तयार झाले आपले. त्यानंतर आता पाठी आता हा पाठीमागच्या साईडचा गळा कट करायचा आहे आपल्याला. तर हा बॉक्स बनवून घेतला.
बॉक्स बनवल्यानंतर आपण ह्या पाठीच्या भागाला इथून नॉर्मली आपल्याला जर समजा चौकोनी गळा हवा असेल तर इथून असा अर्धा इंच बाहेर घ्यायचा आणि असा तिरपा गळा टाकायचा. असा हा झाला तुमचा चौकोनी गळा तयार होईल. इथं इथं हे कट करून घ्यायचं. मी कट नाही करत आहे, फक्त आता तुम्हाला दाखवते चौकोनी गळा टाकायचा असल्यास. जर तुम्हाला गोल गळा टाकायचा असला, पसरट गोल गळा, तर पसरट गोल गळा कसा टाकायचा, तर ह्याच अंतरापासून इथून हा इथं गळा इथं पसरवायचा, इकडे वरती कातर लावायची नाही इथून एवढे, कारण का तुमचं शोल्डर उतरल मग त्याने इथपर्यंत. आणि जर तुम्हाला डीप नेक हवा असेल तर डीप नेक टाकताना हाच गळा चौकोनी गळ्यापासून परत मध्ये घ्यायचा आणि परत हा असा डीप नेक टाकायचा. म्हणजे हा गळा जो आहे ना, हा डीप नेक हा पसरत नाही, म्हणजे हा गळा बाहेर घ्यायचा पसरणारा आणि डीप नेक टाकायचा असेल तर आपल्या ज्या अडीच इंचाचं अंतर दिलेलं आहे ना त्या इंचापासून नॉर्मल अर्धा इंच बाहेर घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा गळ्याचा आकार द्यायचा.
तर तुम्हाला समजलंच असेल मी अडोतीस छातीचं पॅटर्न कशा पद्धतीने काढलंय. अगदी सोप्या पद्धतीत आणि अगदी सोपी भाषा, एकदम व्यवस्थित समजणारं अशा पद्धतीने तुम्हाला अडोतीस छातीचं पॅटर्न काढलंय. तर तुम्हाला पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही नक्की तुमच्या मापाचं किंवा कोणत्याही कस्टमरच्या मापाचं नक्की ब्लाऊज शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लाऊज कसं बसतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.